की सगळ्यांनाच 15-20 दिवस वारी करणं शक्य नसतं, पण आपल्या घरातील किंवा गावातील जी मंडळी निघालेली आहेत की त्यांच्यासोबत दोन पावलं चालून किंवा नमस्कार मित्रांनो, Koliyache Bol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी निनाद पाटील आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. मित्रांनो, पंढरीची वारी सुरू झालेली आहे हो, आणि आमच्या अर्नाळा कोळीवाड्यातून देखील पंढरपुराकडे वारी निघालेली आहे. विष्णूचे अवतार 10, मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध, कल्की. मित्रांनो, मी का सांगतोय हे, तर मत्स्य म्हणजे या एका मानवाचा उत्क्रांतीवाद समोर आणला तर पहिला जन्म माशाचा आणि माशाचा संबंध कोळी बांधवाशी. तर मी एका अर्थाने म्हणेन की खऱ्या अर्थानं कोळी माणूस ह्या उत्क्रांतीवादाचा साक्षीदार आहे, कारण समुद्राच्या ठिकाणी आणि पाण्याच्या ठिकाणी पहिली मानवी वस्ती तयार झाली. तर मित्रांनो, आपण जेव्हा त्या काळ्या सावळ्या विठ्ठलाचं दर्शन घेतो तेव्हा त्या विठ्ठलाच्या कानामध्ये जी कुंडल आहेत ती माशाची आहेत. मग कधी कोणाला प्रश्न पडला का ही कुंडल, माशाची कुंडल कुठून आली? तर मित्रांनो, एका आख्यायिकेनुसार एक कोळी भक्त होता आणि तो त्या पांडुरंगाला पंढरपुरात माशांची भेट घेऊन गेला. आजूबाजूला असले लोक म्हटले, अरे तू देव आहे, त्याला मासे घेऊन कुठे चाललास, तुला पाप लागेल. पण त्या पांडुरंगाने पाहिलं, अरे हा माझा भोळा भाबडा भक्त आहे आणि ही सृष्टी तर मी निर्माण केलेली आहे. आणि त्या पांडुरंगाने ती भेट स्वीकारली आणि ते मासे आपल्या कानात मिरवले. अगदी तुकाराम महाराजांनी देखील मकर कुंडलांचं त्यांच्या अभंगामध्ये वर्णन केलेलं आहे. मित्रांनो, आज आमच्या अर्नाळ्यातून अर्नाळ्या बंदरपाड्यावरील विठ्ठल मंदिरामध्ये अभिषेक घालण्यात आला आणि सगळे कोळी बांधव असतील, अगदी त्यांच्या पत्नी असतील, कोळी भगिनी असतील, ज्या नेहमी मासे विक्री करतात, त्याही त्यांना निरोप द्यायला आल्या होत्या. अगदी अर्नाळा कोळीवाड्यातून मच्छी मार्केटमधून निघालेली ही दिंडी मला त्या पांडुरंगाच्या कुंडलांशी काहीतरी नातं सांगणारी वाटली आणि ही अर्नाळ्यातून निघतानाची लगबग बघाच.
वा सर्वणीव तमसा रात्रिनासी निर्विज्ञान या कुंदेन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिभिर्देव सदा वंदिता सा मा पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते यद्गिरिं यत्कृपा तमहं देवं परमानन्दमाधवं. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविज्ञानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा ज्ञानेश्वरासी. पुंडलिक पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ सद्गुरु पुरुषोत्तम महाराज की जय. परमपूज्य सद्गुरु दादा महाराज की जय. परमपूज्य सद्गुरु केशवभाऊ महाराज की जय. परमपूज्य गुरुमाता भामाताई की जय. ओम नमो श्री रामकृष्णाय. ओम नमो, ओम नमो श्री रामकृष्ण हरे. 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 ओम नमो श्री रामकृष्ण हरे.
नोट आट कर त्यांचा. नोट आट कर.
म्हणजे आता मलाही खऱ्या अर्थानं फील येतोय की मी आळंदीपासून पंढरपूरच्या वारीला सुरुवात केली की काय. चला, म्हणजे अगदी ह्या दिंडीने वातावरण भक्तिमय करून टाकलेलं आहे.
इकडे तुम्हाला मच्छी मार्केट दिसत असेल. आणि आता इकडून कुठून जाणार? इकडून निघणार का? हा, माऊली.
राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम.
घेऊ का? घेतला घेतला एक सकाळपासून व्हिडिओज घेते. तू व्हिडिओ मध्ये आले का? व्हिडिओ हिट होते जास्त.
पाठवूचा आमचं काम काय मरे पैसा टका पहिला लोक कलकलीला आहे. चपलाला यांची.
ही कशाला रडते? ही कशा मग येणार आहे? तुम्ही आहेत का? बाबा वारीला चालले म्हणून रडते. सगळं सामान लोड होतं इकडे. मुलांना हा, नमस्कार.
चला. बोला, नमस्कार. प्रपंचातून परमार्थ साधावा असं संत तुकाराम महाराज म्हणतात की सगळ्यांनाच 15-20 दिवस वारी करणं शक्य नसतं, पण आपल्या घरातील किंवा गावातील जी मंडळी निघालेली आहेत की त्यांच्यासोबत दोन पावलं चालून किंवा त्यांना निरोप देऊन आपणही त्या वारीमध्ये सामील होतोय की जी शतकानुशतकांची परंपरा आहे. महाराष्ट्र हे वारी हे महाराष्ट्राचा एक सांस्कृतिक ठेवा समजला जातो. आणि विठ्ठलाच्या कानात मासे काय आहेत मी तुम्हाला सांगेनच, पण हे सगळी मंडळी निरोप देण्यासाठी आलेली आहेत आणि ऑलमोस्ट त्याच्यातली आषाढी एकादशीच्या जवळपास ही मंडळी पण पंढरपुरात असतील. ह्या पांडुरंगावर कोळी समाजाची विशेष भक्ती, निष्ठा आणि प्रपंचातून परमार्थ कसा साधायचा हे आपल्याला खरंच खऱ्या अर्थानं एक कोळीवाड्यातून बघायला मिळतं. आणि अर्नाळा बंदरपाड्यावरील विठ्ठल मंदिरातून काल अभिषेक झाला आणि आज आरती होऊन आता ही सगळी मंडळी आलेली आहे आणि गाव प्रदक्षिणा घातलेली आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं ह्या दिंडीमध्ये अर्नाळा गाव सामील होतोय. म्हणजे प्रत्येकाची भावना, जी जाणार नाही त्यांच्या मनात पण कदाचित तीच भावना असेल. हे सगळे ट्रकवाले पण आहेत, हात करतात आपल्याला. खऱ्या अर्थानं ह्या दिंडीचं सारथ्य करणार आहे असं म्हटलं तरी चालेल.
डायरेक्ट गाडी चालली.
आळंदीला जाणार. याला घेतला आम्ही, तेव्हा व्हिडिओ मध्ये येईल रडताना.
ही गाडी असते सावरगावच्या पोरांशी.
लेट उठला वाटतं नाखवा.
उठलाय बस. जय श्रीराम.
जय श्रीराम. ही अर्नाळ्यातून पंढरपुराकडे निघालेली दिंडी सुरुवातीला आपलं कुलदैवत एकविरा मातेचं दर्शन घेणार आहे आणि त्यानंतर आळंदीहून अगदी ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन घेऊन खऱ्या अर्थाने मार्गस्थ होणार आहे मित्रांनो. आणि ही कोळीवाड्यातून निघालेली दिंडी आणि माशाचा आणि कोळी बांधवांचा असलेला संबंध, मी म्हटलंच की प्रभू रामचंद्र एवढंच कोळी बांधव ह्या विठ्ठलावरही प्रेम करतो. हा आमचा कोळी बांधव अगदी बोटीत खोल समुद्रात गेल्यावरही आषाढी एकादशीचं व्रत करतो. हा कोळी लोकांचा भक्तिभाव, भोळेभाबडेपणा कसा वाटला हे मला नक्की कळवा. पण ह्या 20 दिवसांच्या वारीमध्ये अगदी हरिपाठ आणि अगदी एकत्र होऊन जो श्रीकृष्णाला अपेक्षित असलेला काला कोळी बांधव या वारीमध्ये करतात, तोही आम्ही तुम्हाला दिवसेंदिवस दाखवतच राहू. तुर्तास आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि आपलं Koliyache Bol हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.